अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींची भक्ती करणे म्हणजे पूर्वजन्मीचे आपले पुण्यच असते. स्वामी आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्या पाठीशी उभे असल्यासारखे सांगतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे स्वामी म्हणतात. स्वामींनी अनेक लीला केल्या आहेत. स्वामी कधी आपल्यावर काही संकट आले तर आपल्याला स्वामींची आठवण येते. स्वामी प्रत्येक वेळेस आपल्याला धीर देतात, म्हणून आपण स्वामींची दररोज सेवा केली पाहिजे. आपली जितकी सेवा करू तितके आपल्याला समाधान वाटेल आणि आपले सर्व दुःख मुक्त होतील. समाधानी रहा, सुखी व्हाल. भक्ती करा, मुक्ती मिळेल. ध्यान करा, ज्ञान मिळेल. प्रार्थना करा, प्रगती मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.